आपण सर्वजण दिवाळी म्हटलं की फराळ, फटाके या सगळ्यांचा आनंद घेतो. यासोबतच आपण दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे दिवाळीतला अंक. आणि हाच दिवाळीतला पहिला अंक ज्यांनी प्रसिद्ध केला असे संतोष देशपांडे सर आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे बखर लाईव्हमध्ये. दिवाळीतला पहिला अंक हा आपण मनोरंजनाच्या माध्यमातून प्रसिद्ध केला, त्याच अंकाविषयी काय सांगाल? त्याची पुन्हा एकदा अ, आपल्याला अ, ते भेटणार आहे, त्याबद्दल काय सांगाल? मी पकडतो.
मुळात तुम्ही जो आत्ता उल्लेख केला की मी तो पहिला अंक प्रसिद्ध केला, मी नाही पहिला अंक प्रस प्रसिद्ध केला. एकोणीसशे नऊमध्ये कारमित्र काशीनाथ रघुराम मित्र यांनी तो प्रसिद्ध केला होता. त्याला आता जवळपास एकशे सोळा वर्ष झालेली आहेत. हा अंक शताब्दीनिमित्त आम्ही एकदा पुनर्मुद्रित केला होता. मात्र त्यानंतर जो काही काळ गेला, अजून पंधरा वर्ष जवळपास गेली त्याला देखील. त्यानंतर पुन्हा अनेकांना हा अंक हवा आहे असं समजलं. मध्यंतरी माझा जो पॉडकास्ट आहे स्टोरीटेल कट्टा, त्यामध्ये मी हा विषय मांडला होता की ह्या मनोरंजनच्या पहिल्या अंकातल्या जाहिराती कशा आहेत. तर तो पॉडकास्ट झाल्यानंतर अनेकांनी मागणी केली की आम्हाला तो अंक पाहायचा आहे, बघायचा आहे किंवा हवा आहे. मग आम्ही आता संमेलन आपलं दिल्लीत होतं आहे, त्यानिमित्ताने आपण तो पुनर्मुद्रित करण्याची एक योजना आणलेली आहे.
अगदी
वाचकांना हा अंक ऑनलाईन देखील उपलब्ध होईल, हा वाचता येईल, किंवा ज्यांना अशी प्रत हवी आहे त्याची पुनर्मुद्रित, तर त्यांनी देखील त्याची नोंदणी आमच्याकडे करावी, असं अशा पद्धतीची योजना आम्ही इथे आणली आहे.
वाचता येणार. बरं. सर, नेमकं या मनोरंजन या दिवाळी अंकाचा इतिहास नेमका काय? खरं तर एकोणीसशे नऊला ह्याची सुरुवात झाली आणि आजपर्यंत ते आहे. तर एकूणच काय इतिहास आहे याच्या मागचा आणि दिवाळीमध्ये अंक असावा आणि तो कशा किती पद्धत म्हणजे क- किती वैविध्यपूर्णतेने असावा, अशा संदर्भात काय वाटतं?
मनोरंजनचा हा जो अंक आहे हा एकोणीसशे नऊमध्ये प्रसिद्ध झाला आहे. त्याच्या आधी मनोरंजन मासिक म्हणून येत होतं काही काळ, मात्र दिवाळीच्या काळात मासिक असावं ही पहिल्यांदा कल्पना मनोरंजनच्या माध्यमातून काशीनाथ रघुराम मित्र यांनी आणली. हा अतिशय आजच्या काळात संदर्भ द्यायचा झाला तर अतिशय दुर्मिळ आणि पण तितकाच वाचनीय असा अंक आहे. दोन गोष्टी मला इथे सांगायच्यात की तो वाचनीय तर आहे, तो श्रवणीय, तो वाचनीय तर आहे, त्याचवेळेस तो प्रेक्षणीय देखील आहे.
हम्म.
प्रेक्षणीय अशा अर्थाने की याच्यातलं कॉ जाहिराती ज्या आहेत त्या देखील फार सुंदर आहेत.
हम्म.
यातले लेख जे आहेत ते अतिशय दिग्गज साहित्यिकांचे त्याच्यात लेख आहेत.
हम्म.
आनंदी आनंद गडे नावाची जी कविता आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे ती पहिल्यांदा या अंकात प्रसिद्ध झालेली आहे, बालकवी ठोंबरेंची.
ऐकलेली आहे. अरे वा. हम्म.
अशी अनेक उदाहरणं इथं देता येतील की विठ्ठल रामजी शिंदेंचा त्याच्यात लेख आहे, रँगलर परांजपेंचा आहे, धर्मानंद कोसंबींचा आहे, नची केळकरांचा आहे, कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर ह्यांचा देखील त्यात लेख आहे. तर हे अतिशय एक वेगळ्या प्रकारचा ठेवा या निमित्ताने इथे आला आहे.
हं.
आणि त्याचबरोबर यातल्या जाहिराती देखील अत्यंत वाचनीय आहेत.
नाही, मला तेच मी तुम्हाला विचारायचं होतं, याची एखादी जाहिरात आम्हाला पाहता आली तर हे कशा पद्धतीची आहे ती जाहिरात?
बिलकुल बिलकुल बिलकुल. यामध्ये जाहिराती देखील फार अत्यंत वेगळ्या पद्धतीच्या आहेत. मी आता पहिलं पान जे काढलं आहे त्यामध्ये तुम्ही पाहाल तर लोटस नावाचा साबण आहे आणि इथे एक चौकट दिली आहे दिवाळीची भेट म्हणून.
लोटस. हं.
तर ही चौकट घेऊन येणाऱ्याला किंवा ही कुपन घेऊन येणाऱ्याला हा लोटसची वडी फ्री, म्हणजे फ्रीची जी कन्सेप्ट आहे ही त्या काळातली आहे, हे त्याच्यातनं कळतं आपल्याला.
हं. अच्छा. हं.
दुसरं एक आणखी उदाहरण मी तुम्हाला देतो, ते आहे मॅट्रिमोनियलची जाहिरात आहे. त्या काळात विचार करा, फक्त लग्न होणाऱ्या मुलामुलींची जाहिरात,
हां. हां.
तर आणि ही पुण्यात होत होती घोरपडेंची.
बर.
त्याच पद्धतीने आणखी एक आहे बी सखाराम अँड कंपनी म्हणून, ते रिअल इस्टेटमधली आहे.
हां.
म्हणजे त्या काळ आणि ती रिअल इस्टेट एजन्सी जवळपास पन्नास वर्ष आधीपासून सुरू होती. सो अशा अनेक वेगवेगळ्या जाहिराती याच्यात आहेत.
हं.
आता ही हिंदुस्तान कॉपरेटिव्ह इन्शुरन्स सोसायटी, त्या काळातलं भांडवल यांचं एक कोटी रुपये, म्हणजे विचार करा.
हां. एक कोटी नक्कीच खूप सुंदर अशा म्हणजे ज्या जाहिरात लेखन आपण ज्याला म्हणतो.
हां, मी मी मगाशी ज्याचा उल्लेख केला B Sakharam and company house and estate agents, तर ही त्या काळातली इस्टेट एजंटची जाहिरात. हे फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे मुळातच.
हं. नक्कीच मला ते म्हणजे आम्ही लहान असताना ज्यावेळेस जाहिरात लेखन हा कन ही कन्सेप्ट शिकत होतो, खरं तर ते अशाच पद्धतीचं होतं. आणि मात्र आता जाहिरातीचे कंटेंट वेगळे आहे. आता छायाचित्राच्या माध्यमातून ते जाहिरात प्रसिद्ध केलं जातं. मात्र तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने आपले जे इतर अंक असतील त्यांची आता स्टोरी टेलिंग देखील होणार आहे, म्हणजे ते ऐकण्यासाठी देखील आता उपलब्ध असणार आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
स्टोरी टेलिंग हा जो आहे विषय, म्हणजे आमचं स्टोरीटेल ॲप तुम्हाला जर माहीत असेल तर हे वाचन विश्वातनं जे दूर जात आहेत लोक, मुलं, किंवा ज्यांना पुस्तकं वाचायला वेळ नाही आहे, तर मग त्यांना पण पुस्तकांपासून दूर न ठेवता त्यांना पुस्तकांशी कनेक्ट ठेवायचं, मग ते कुठल्या माध्यमातून, तर ऐकण्याच्या.
हं. हं.
म्हणून स्टोरीटेल ॲप भारतात आलं एकोणीसशे सत्त्याण्णवला आणि सॉरी एकोणीसशे दोन एक म्हणून स्टोरीटेल ॲप दोन हजार सतराला भारतात आलं आणि तेव्हापासून स्टोरीटेल सगळ्यात टॉपला आहे.
हं.
हजारो पुस्तकं इथं वाचकांसाठी उपलब्ध आहेत, श्रोत्यांसाठी आहेत आणि उत्तम उत्तम पुस्तकं आहेत सगळे.
हं. हं.
तुम्ही कॅटलॉग कुठलाही काढा, मराठीतला सगळ्यात बेस्ट कॅटलॉग म्हणजे पु ल वपू, आता ज्याची चर्चा चालली छावा, हे तर स्टोरीटेलचं अतिशय लोकप्रिय पुस्तक आहे.
छावा. हं.
खूप मोठ्या संख्येने श्रोते ते ऐकतात.
अगदी.
उदय सबनीसांचा आवाज त्याला लाभलेला आहे.
हम्म.
किंवा तसंच छावाचाच उल्लेख केला म्हणून मी मृत्युंजय मी संभाजी म्हणून संजय सोनवणींचं पुस्तक आहे आणि त्याला देखील आता खूप मोठा प्रतिसाद मिळतो आहे.
हम्म. अगदी.
तर असं सगळं जे भांडार आहे हे फक्त काही शे रुपयांमध्ये महिन्यात तुम्हाला अवेलेबल होतं.
सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल त्यात.
सबस्क्रिप्शन फक्त त्याला घ्यावं लागतं आणि इथे आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातनं खास स्कीम त्याला दिलेली आहे आणि जवळपास निम्म्या पैशामध्ये म्हणजे जे सबस्क्रिप्शन व्हॅल्यू आहे त्याच्या जवळपास निम्म्या ह्याच्यात आम्ही संमेलनासाठी इथं दिल्लीकरांना उपलब्ध करून देतो आहे.
हम्म. हम्म. सर, आपल्या या आरोग्य साऊंड हेल्दीमध्ये यासोबतच सरांच्या या ठिकाणी संडे विथ देशपांडे, यासोबतच आरोग्य आणि स्टोरीटेल कट्टा अशा पद्धतीचे पॉडकास्टची देखील आपल्याला सिरीज पाहायला मिळते त्यांच्या या स्टोरीटेल ॲपवरतीच, बरोबर? हां,
नाही, स्टोरीटेल कट्टाच म्हणा तुम्ही, ते सगळीकडे आहे.
बरं, स्टोरीटेल कट्ट्यावरती आपल्याला पाहायला मिळते आहे. एकूणच या सगळ्या विषयावरती आपण सरांशी चर्चा केली, त्यांच्याशी संवाद साधला. एकूणच सर, आम्हाला खूप छान वाटलं या तुमच्याशी संवाद साधून. खूप खूप धन्यवाद सर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.